नवीन शैक्षणिक सत्र सुरू होऊन देखील जिल्ह्यातील काही शाळा उघडल्याच नसल्याचे जिल्हा परिषद शिक्षण सभापतींच्या पाहणी दौऱ्यात आढळून आले होते. पाहणी दरम्यान जे शिक्षक गैरहजर दिसून आले अशा शिक्षकांची कायमची वेतनवाढ रद्द करणार असून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असे जिल्हा परिषद शिक्षण सभापती सुरेश निमकर यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितले. नवीन शैक्षणिक सत्राच्या चौथ्याच दिवशी जिल्हा परिषदेचे शिक्षण व बांधकाम समितीचे सभापती सुरेश निमकर यांनी भातकुली तालुक्याचा प्रत्यक्ष पाहणी दौरा मागील आठवड्यात केला. या भेटीदरम्यान जसापूर, आसरा आणि भातकुली येथील मुलांची शाळा अशा तीनही शाळांना कुलूप लागले होते आणि या ठिकाणी एकही शिक्षक हजर नव्हता. भातकुली येथील जिल्हा परिषद कन्या शाळेला दुपारी तीन वाजता भेट दिली. शिक्षण विभागाच्या परिपत्रकानुसार किमान एका शिक्षकांनी शाळेत हजर राहून ऑनलाईन शैक्षणिक कार्य करणे आवश्यक आहे. परंतु भातकुली तालुक्यातील चारही शाळांना दिलेल्या भेटीत जिल्हा चारही शाळेला कुलूप आणि शिक्षक घरी असल्याचे शिक्षण सभापतींच्या भेटीत आढळून आले आहे. याबाबत सात जुलैला शिक्षण सभापती यांच्या दालनात सुनावणी होणार आहे आणि गैरहजर असलेल्या शिक्षकांची कायमची वेतनवाढ रोखण्यात येणार असल्याचे शिक्षण सभापती सुरेश निमकर यांनी स्पष्ट केले आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना अध्ययन अध्यापनाबरोबरच इतर प्रशासकीय कामे देखील पार पाडावी लागतात. त्यामुळे शिक्षण सभापतींनी शाळा तपासणी करतेवेळी पूर्ण शहानिशा करावी आणि स्थानिक शाळा व्यवस्थापन समितीच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा, असे मत शिक्षक संघटनांनी व्यक्त केले आहे.
माननीय शिक्षण सभापती महोदय शाळांना भेटी देत आहेत, चांगली बाब आहे. परंतु माझं मत एकच आहे की त्यांनी शाळेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी शहानिशा करायला पाहिजे जागेवरच, की खरंच शिक्षक आहेत नाही आहेत. त्यांनी व्हिजिट जरूर कराव्यात, परंतु शहानिशा करून घ्यावी. शिक्षकांकडे जे काम सोपवलेलं आहे, शिक्षकाला विद्यार्थ्यांना शाळेत बोलवता येत नाही, त्याला गृहभेटी घ्याव्या लागतात, गृहभेटी घेऊन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं लागतं किंवा शिक्षक मित्रांची सुद्धा जी भेट घ्यायची आहे ती गावात जाऊनच घ्यावं लागते. कधी कधी बांधावर जाऊन सुद्धा शिक्षकाची शिक्षकांना शिक्षक मित्रांची भेट घ्यावं लागते. त्यामुळं दोनच शिक्षक ज्या शाळेत असतील त्या शाळेत आळीपाळीने एक शिक्षक जातो आहे. अशा वेळेस एकटा शिक्षक जर असेल तर त्याला कुलूप लावूनच गावामध्ये किंवा इतर कुठल्या कामासाठी जायचं असलं तर शाळा बंद करूनच जावं लागतं, म्हणून शाळा बंद दिसते. तेव्हा माझं असं नम्र निवेदन आहे की जे कोणी अधिकारी पदाधिकारी शाळांना भेट देत असतील त्यांनी त्या ठिकाणी शहानिशा करावी, शाळा व्यवस्थापन समितीच्या पदाधिकाऱ्यांसोबत संपर्क साधावा, म्हणजे त्यांना माहिती होईल की शिक्षक गावात आहेत, आले होते, न आले होते, हे निश्चितपणे समजू शकेल.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, Amravati.